श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी राहिलेल्या भातापासून मस्त एक रेसिपी बनवते आहे. नेहमी कसं आपण फोडणीचा भात करतो, तर आज ही मस्त अशी छान रेसिपी करते. तर मी एक वाटी हा राहिलेला शिळा भात घेतला आहे, मी थोडं बाजूला ठेवते. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हा भात घालून घेते. मी एक वाटी भात घेतलाय. इथे मी वा-, एक वाटी भात घालून घेतलाय. हे अर्धी वाटी मैदा घालून घेते आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही मैद्याचाही वापर करू शकता किंवा गव्हाचं पीठ घालायचं असेल नुसतं तर गव्हाचं पीठ घातलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. मी भातामध्ये मीठ घातलं नव्हतं, जर तुम्ही भातामध्ये मीठ घातलं असेल तर कमी घालून घ्या. अर्धा चमचा साखर घालते, थोडंसं पाणी घालते आणि वाटून घेते. मी मी ते भात आणि पीठ घातलं आणि असं मिक्सरला वाटून घेतलंय. लागलं तरच एखादा चमचा पाणी घाला, जास्त पाणी घालू नका. मी इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलं. मळून घ्यायचंय, थोडंसं मळून घ्यायचं असं. एक चमचा तेल घालून घेते मी. परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं, तेल सगळीकडे लावून घ्यायचं आणि थोड्या वेळासाठी मी ठेवून देते. अर्धा तास असंच झाकून ठेवून देते. मी इथे पीठ मळून ठेवलंय, तोपर्यंत त्याच्यासोबत आपण एक भाजी बनवून घेऊ. दोन चमच्यावर तेल घालून घेते. इथे आता तेल गरम झालंय, त्यामध्ये मी एक तेजपत्ता आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेतलाय. थोडीशी मोहरी घालून घेते, अर्धा चमचाभर. जिरे घालते थोडं, हे कढीपत्ता घालून घेतलाय आणि हिंग घालते. इथे कांदा चिरून घेतलाय, तो घालून घेतलाय. इथे आता कांदा हलकासा लाल झालाय थोडासा, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतली, ती पण कांद्यासोबत परतून घ्यायची. इथे आलं लसूण पेस्ट घातली आणि एखादा मिनिट कांद्यासोबत परतून घेतलाय. आता इथे मी एक टोमॅटो चिरून घेतलाय, तोही घालून घेते. आता टोमॅटो पण चांगलं शिजून घ्यायचंय. मी तो झाकण ठेवते, गॅस कमी करते आणि हा टोमॅटो शिजून घेते. इथे मी टोमॅटो शिजायला ठेवलेला आणि झाकण ठेवलेलं. हे टोमॅटो शिजला गेला, आता नरम झालाय. आता मसाले घालून घेऊ. हळद घालते, पाव चमचा एवढी हळद घातली आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घालून घेते, अर्धा चमचा धना पावडर घातली आहे. मिक्स करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालते एक चमचाभर, मसाला जळू नये म्हणून, आणि मिक्स करून घेते. इथे मसाले घातले आणि एखादा मिनिट असं परतून घेतलं चांगलं तेल सुटेपर्यंत. इथे मी बटाटा उकडून घेतला आहे आणि तो कापून घेतलाय. दोन बटाटे, दोन ते तीन बटाटे घ्यायचे, जेवढी भाजी बनवायची असेल तसं. मिक्स करून घेते. एखादा मिनिट असं परतून घ्यायचं मसाल्यासोबत बटाटा. मोठ्या मोठ्या फोडी करायच्या.
झाकण ठेवते एक मिनिट फक्त मी. इथे एक मिनिट झालं झाकण ठेवलेलं. परत एकदा मिक्स करून घेते. अर्धी वाटी मी पाणी घालते. मीठ घालायचंय चवीप्रमाणे, जशी भाजी असेल त्याप्रमाणे घालून घ्या. मीठ घालून घेतलं आणि मिक्स करून घेते. गॅस कमी केला आहे. झाकण ठेवते आणि शिजवून घेते भाजी. इथे बटाटा घातला आणि झाकण ठेवून शिजत ठेवली होती भाजी. मस्त असं शिजली गेली आहे. आपला बटाटा तर शिजून घेतलेला होता. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचाभर साखर घालून घेते. थोडासा गरम मसाला घालते, कोथिंबीर घातली आणि कसुरी मेथी घालून घेतली आहे. परत एकदा मिक्स करून घेतलं. आता इथे आपली भाजी तयार झाली आहे. मी गॅस बंद करते. इथे मी पीठ मळून ठेवलेलं, अर्धा तास झाला झाकून ठेवलेलं. परत थोडंसं तेल घालते एक चमचाभर एवढा आणि मळून घ्यायचे. व्यवस्थित असं मळून घेते मी. इथे मी आता हे पीठ मळून घेतलंय तेल लावून. आता लाटून घ्यायचंय. इथे मी थोडंसं पीठ लावून घेते, सुकं पीठ, आणि लाटून घ्यायचंय. इथे आता हे मोठी अशी लाटून घेतले एक चपाती. तेल किंवा बटर तुम्ही काही लावू शकता. तूप, मी ते आता तेलाचा वापर करते. मी बटरचा वापर केला तरी चालेल. मी इथे तेल लावून घेतलंय आणि असं कापून घ्यायचंय. मी आता इथे सर्व कापून घेतलंय पातळ पातळ असं. आता आपल्याला सुरीने जवळ करून घ्यायचंय ते. हाताला पाहिजे तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि असं लांबट करून घ्यायचंय. आता असं मी गोल फिरवून घेते रोल बनवून. तेल लावलं थोडंसं आणि आता आपल्याला हातानेच पसरवून घ्यायचंय, लाटून वगैरे नाही घ्यायचंय. इथे मी आता हा पराठा हातानेच पसरवून घेतलाय. आता शेकून घेऊ. गॅसवर मी तवा ठेवलाय, थोडंसं तेल लावून घेते आणि पराठा शेकायला घालते. एका बाजूने शेकला गेला हे परतून घेते मी. दोन्ही बाजूने खरपूस असा शेकून घ्यायचा, भाजून घ्यायचा आपल्याला. इथे आता मी शेकून घेते. इथे दोन्ही बाजूने पराठा असा मस्त शेकून घेतला आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि शेकून घ्यायचा. असेच मी आता बाकी सर्व पराठे शेकून घेते. इथे आपली बघा मस्त असं उरलेल्या भातापासून रेसिपी तयार झाली आहे. ही रस्सेवाली भाजी केली आहे, त्यासोबत खूपच मस्त टेस्ट येते, अशी छान वाटते खायला. पराठा म्हणाल तर अति एकदम सुंदर असा पराठा लागतो हा. हे बघा, ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.